की यानंतर
हो, इथे टाका. एक तर ते मला आवडत नाही.
कारण यानंतर खरं तर मीटिंगची सुरुवात आहे, परंतु प्रेस असेल किंवा काही गोष्टी असतात ज्या वातावरण निर्मितीसाठी असतात आणि संभाजीराजेंचं मार्गदर्शन आपल्यासाठी महत्वाचं असतं.
हॅलो,
आणि मी जे मगाशी सांगितलं आपल्याला की आपला सहभाग महत्वाचा आहे, त्या मीटिंगची खरी सुरुवात आता होणार आहे. हॅलो.
ते जरा बंद करा बाबा. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीचे सर्व पदाधिकारी, इथं आवर्जून इथं उपस्थित पूर्ण महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून आलेले सर्व शिवभक्त, बऱ्याच दिवसानंतर आपल्याशी सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी आतुरतेने वाट पाहत होतो. आणि मी ही वाट पाहत होतो की मगाशी जसा पाऊस आला आणि पाऊस पडायच्या अगोदर मी इथं पोचावं हे मी पोचण्याचा प्रयत्न करत होतो. कारण मला आठवतं की मागच्या वर्षी याच राज्यव्यापी मीटिंगच्या वेळी पावसाची सुरुवात झाली आणि मला छत्री धरायला मिळाली संयुक्तराजेंना माझ्याबरोबर घेऊन. आणि त्याचा मी नाही पोस्ट केला, पण अनेक लोकांनी पोस्ट केलं, तर इतकं व्हायरल झालं ज्याच्यामुळे मी परत महाराष्ट्रात पोहोचलो. आणि म्हणून मला असं वाटलं की आज बऱ्याच दिवसानंतर एक आणि एक चांगला एक आपला राज्यव्यापी मिटिंग आहे, त्या निमित्ताने परत महाराष्ट्रात पोहोचण्यासाठी मला एक संधी मिळेल. पण त्याच्या अगोदरच पाऊस येऊन गेला आणि सगळ्या शिवभक्तांनी परत निर्णय घेतला की आपण बाहेरच ही मिटिंग घ्यावी. मला आठवतंय की 2007ला शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं रायगडला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकची सुरुवात झाली आणि ह्याच ठिकाणी आमची एक मीटिंग झाली होती की माझी मनापासून इच्छा होती की आपण एकच तारखेने करावं, पण दुर्दैवाने शेवटी ते सुद्धा शिवभक्त आहेत, आपण सुद्धा शिवभक्त आहोत. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जगभर जर पोहोचवायचा असेल आणि शिवाजी महाराजांचा आचार विचार हा जगभर न्यायचा असेल आणि राज्याभिषेक सोहळा हा का झाला, राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि आपलं स्वराज्य हे सुराज्य व्हावं ही कशी मांडणी त्यावेळी करण्यात आली, किंबहुना हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण केलं शिवाजी महाराजांनी. हे जर देशापर्यंत आणि जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला 6 जून शिवाय पर्याय नाहीये. आणि म्हणून 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा हे 2007च्या दरम्यान आम्ही ही सुरुवात केला. मला आपल्याला मुद्दाम सांगायचं की त्यावेळी 500 ते 1000 लोकच होते. आज ते 500 ते 1000 लोकांच्या माध्यमातून आज 4 ते 5 लाख लोक दुर्गराज रायगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी येतात. आज आकडा हा 4 लाख हा फार म्हणणं लोकांना वाटायला 4 लाख लोकांना त्यात काय मोठं झालं, पण दुर्गराज रायगड किल्ल्यावर इतक्या प्रतिकूल परिस्थितीत चढत जात असताना तिथं अनेक अडचणी आहेत. सगळ्यांना आपण ती सेवा ती करू शकत नाही, तरी ते शिवभक्त त्या तयारीत येतात. एक दिवस शिवाजी महाराजांच्यासाठी आपण थांबू शकत नाही का, अडचणी सहन करू शकत नाही का? आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव झालेला आहे. यात संभाजी छत्रपती किंवा संयुक्तराजे छत्रपती काय आणि किंबहुना राज्याभिषेक समिती मोठी नाहीये. आम्ही नुसता एक प्रयत्न करीत आहोत, पण खरं आहे राज्याभिषेक सोहळा हा शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी जो आपण सुरुवात केला, जो मोठा झाला, सर्व शिवभक्तांच्या मुळे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. शिवराज्याभिषेकच्या माध्यमातून अनेक पैलू आहेत त्याच्यात. आपल्याला शिवराज्याभिषेक सोहळा कशा पद्धतीने न्यायचा, कुठल्या लेवलला न्यायचं, हे सर्व शिवभक्तांच्या हातात आहे. का मला आजही आठवतंय की ज्यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा सुरुवात झालं त्यावेळी कोल्हापूरच्या लोकांनी पुढाकार घेतला, पण कोल्हापूरच्या लोकांना स्वतः लक्षात आलं ही आपल्याला काही झेपणार नाही आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या 4 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, 5.5 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, त्यांना सुख सुविधा द्यायच्या असतील तर त्याला राज्यातून एक राजव्यापी एक एक राज्यव्यापी एक मीटिंग किंवा एक किंबहुना मीटिंग ही व्हायला पाहिजे. आणि म्हणून एक मला वाटतं 7-8 वर्षाच्या अगोदर पुण्यातच याच ठिकाणी मीटिंग झाली होती आणि लोक किती होते, किती शिवभक्त होते, 100 शिवभक्त होते. आज हजारो शिवभक्त नुसतं राज्यव्यापीच्या मीटिंगला येतात. मी अनेक जणांना ओळखत नाहीये, मी अनेक जणांना ओळखत नाही, मी प्रांजळपणाने सांगू इच्छितो. पण ही ताकद आहे शिवाजी महाराजांची. अनेक लोकांना सहभाग घ्यायचा आहे, अनेक लोक आज येऊ शकले नाही. म्हणून आपल्याला हा सोहळा कशा पद्धतीने चांगला करता येईल या दृष्टिकोनातून अशी मीटिंग आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे की संयुक्तराजेंनी पुढाकार घेतला असेल, आता शहाजीराजे येतील, अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष आहेत, समितीचे सर्व सदस्य आहेत, अनेक इथं शिवभक्त आलेले आहेत. पण माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी पहिल्यांदा वेगळ्या वेगळ्या समितीचे जे विषय घेतलेले आहेत ते सगळ्यांनी पुढे मांडावेत आणि मग आपल्या काय सूचना असतील, आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करायचं असेल, किंबहुना आणि राज्याभिषेक सोहळा हा कसा चांगल्या पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातून आपण सांगावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. मला एक 2-3 महत्वाचे मुद्दे तेवढेच सांगायचे आहेत की मीटिंग चालू होत असताना टू the point असावे. म्हणजे इथं म्हणजे मी काहीतरी चांगलं बोलू शकतोय किंबहुना मी काहीतरी वेगळं करू शकतोय, याच्यापेक्षा या राज्याभिषेक सोहळा आणि कसा चांगला करता येईल, लोकांना सुखसुविधा आणि कसं देता येईल आणि सकारात्मक दृष्टिकोनातून राज्याभिषेक सोहळा आणि देशभर आणि जगात कसं पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आपल्या सूचना असल्या तर एक समितीला सुद्धा एक चांगलं एक मार्गदर्शन आपल्या माध्यमातून ते मिळू शकते. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, रायगड प्राधिकरणाच्या अध्यक्ष या नात्याने मला नेहमी असं मनाला टोचतो तो म्हणजे जे आपण आता अनेक प्रमोशनच्या माध्यमातून आपल्याकडे हातात 10-15 दिवस आहेत, ते म्हणजे प्लास्टिक किंबहुना तिथं असणारा कचरा. म्हणजे आपण जल्लोष करतो शिवाजी महाराजांचा, गडकोट हे आपले शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी ते बांधलेले आहेत आणि त्या गडकोट किल्ल्यांची अस्मिता, त्या गडकोट किल्ले हे आपले आदर्श आहेत. हे जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला कचरा अजिबात होता कामा नये. म्हणजे कचरा नंतर परत रायगड प्राधिकरणच्या वतीनं किंबहुना सरकारच्या वतीनं तो कचरा काढण्यात येईल, पण ही भावनाच कशाला? आपणच स्वतः तो किल्ला कसा स्वच्छ ठेवू शकतो का? आता एवढा स्वयंराजेंनी मागं लागले, जिल्हाधिकाऱ्यांच्या मागं लागली आणि आता कुठे ती स्वच्छता सुरू झाली. म्हणजे आमची करायची इच्छा सुरू असते पण ते शक्य होत नाही. म्हणजे किती प्लास्टिकच्या बाटल्या काढायच्या, किती कचरा काढायचा, म्हणून आपणच आपल्या समितीच्या माध्यमातून ती शिस्त पाळावी असं आपण मला सगळ्यांना सांगायचंय. आणि एकच आहे की ही असा जग हे सगळं प्रमोशनवर आहे आणि प्रमोशन करत असताना लोक येणारच, 5 लाख ते 6 लाख लोक येतील. आपल्याला 6 ते 10 करायचं म्हणून असा या उद्देशानं आपल्याला प्रमोशन करायला नाही पाहिजे. आपण उलट प्रमोशन एक वेगळ्या एक डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून करणं गरजेचं आहे की हा सोहळा खऱ्या अर्थाने शिस्तबद्ध कसा असावा. कारण ह्या सोहळ्याच्या माध्यमातून देश पाहत असतो, जगातले लोक पाहत असतात. मी जे अमेरिकेला राज्याभिषेक सोहळ्याच्या मागच्या वेळी 350व्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने कॅलिफोर्नियाला गेलो होतो अमेरिकेमध्ये, तर तिथं लोक पाहत होते आपण काय करतो नेमकं. जे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून अनेक लोक, अनेक शिवभक्त ते देशाच्या बाहेर ते पाहत असतात, ते आदर्श घेत असतात. मग आपण सुद्धा ज्यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करतो त्यावेळी शिस्त सर्वांना आहे. ती शिस्त माझ्यापासून ते तुमच्या सर्वांना ती लागू राहणार आहे. जे मी जाऊन काहीतरी वेगळं करतोय करण्यापेक्षा हा शिवराज्याभिषेक सोहळ्याचा हा देखणापणा हा जगभरात कसं पोचवतोय, या येणाऱ्या एक एक शिवभक्ताची आपली सुविधा कशी करते त्यांना सगळ्यांना माहिती आहे अडचण आहे. असं नाही की सगळ्यांना वाटतं की तिथं सोय केली नाही म्हणून आम्ही जर नाराज, अजिबात कोण नाराज होत नाही. आणि नाराज झाले ते एक मिनिटं नाराज होत, त्यांना लक्षात येतं की इतकं सोपं नाही, पण तेवढं जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपण करणं गरजेचं आहे. एक चांगली बाब ही आहे की ह्या एक 7-8 वर्षात 10 वर्षात म्हणा की सरकार आणि समितीचं दोन्हीचं संयुक्तपणाने नियोजन चांगलं व्हायला लागलेलं आहे. म्हणजे पूर्वी सरकार हात वर करायचं, पण आता आम्ही सगळं प्रेशर टाकून जेवढ्या सुखसुविधा सरकारच्याकडनं सुद्धा करायच्या आहेत ते आम्ही त्यांच्या मनगटीवर बसून ते आम्ही सुविधा द्यायचं मी आमचा प्रयत्न आहे. आणि सरकारला सुद्धा जिथं कौतुक आहे तिथं कौतुक आहे, जिथं कौतुक नाही तिथं कौतुक नाही. मी परखड बोलतोय, पण यावेळी आता या 3-4 वर्षात मी बघितलेलं आहे सरकार जेवढं शक्य होईल ते सर्व शिवभक्तांसाठी मदत करण्यासाठी सकारात्मक ते दृष्टिकोनाच्या माध्यमातून ते पुढे यायला लागलेले आहेत. आणि म्हणून मी या प्रसंगी त्यांचा आभार मानण्यापेक्षा त्यांची ती जबाबदारी पार पाडायला लागलेत ह्या सरकार सुद्धा. आणि सुद्धा आपल्याला काय त्यांच्याकडे जबाबदारी टाकायची असतील किंवा आपल्याला आणि त्यांना काही सूचना द्यायची असतील तर या मिटिंगच्या माध्यमातून सुद्धा आपण द्यावेत, जेणेकरून आपण राज्याभिषेक समितीची परत एकदा 21 तारखेला, 21 नाही 23 तारखेला, 22 तारखेला रायगडला त्यांची जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर राज्याभिषेक समितीचे सर्व सदस्यांची संयुक्त राजे स्वतः तिथे हजर असतील, त्यांची सर्वांची मिटिंग आहे. तिथं सुद्धा आपल्याला त्यांना गडावर, रायगड गडावर, दुर्गराज रायगड किल्ल्यावर ती मिटिंग असणार आहे. पण तिथं आणि आपल्याला काय त्यांना बाबी सांगता येतील ते आपण निश्चित सांगू. आणि मला वाटतं मी जास्त आणि काही बोलण्यापेक्षा बाकी ऐतिहासिक जे काही बोलायचं आहे ते मी राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशीच बोलेन. आता मिटिंग
म्हणा, माझा गड माझी जबाबदारी.
माझी गड माझी जबाबदारी, म्हणजे त्यांचंच म्हणणं आहे, पण ते बोलतीलच.
नाही, सगळे नाही, नाही, तुम्ही म्हणला की जसं एकच दोन 6 जून हॅशटॅग झाला,
हा हा एकच दोन 6 जून तसंच तसं हॅशटॅग सुरू करू शकता. हा काय
माझा गड माझी जबाबदारी.
माझा गड माझी जबाबदारी असं तुम्ही काय ते हॅशटॅग सुरू करू शकता, प्रमोशन सुरू करू शकता आजपासून. ही आपल्या सर्वांची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि शिस्त सगळ्यांनी पाळावी अशी माझी सगळ्यांना विनंती, नुसते मिटिंगसाठी नाही, पुढच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या साठी सुद्धा. आणि देव समितीचे महाराज इथं आले त्यांचं सुद्धा मी स्वागत करू इच्छितो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टू the point चर्चा व्हावी असं माझी आपल्याला सर्व सूचना आहे.
आणि आपण इथं बसणार आहे.
हा, आणि मी मला संयुक्तांनी सांगितलं हालायचं नाही म्हणून सांगितले आणि म्हणून मी तुमच्यावर शेवटपर्यंत मी तुमच्यावर मिटिंगला आहे. कोणी हालायचं नाही, मी सुद्धा हलत नाही. आणि पण लवकर आटपे एवढीच माझी विनंती आहे. नाहीतर तुमची मिटिंग म्हणजे राज्याभिषेक सोहळ्याची मिटिंग मी बघितलेत पूर्वी आमच्या, मी स्वतःच्या वेळी लक्ष घालत असताना संदीप एक आमची अर्धा तास संपायची, आता 4-4 तास 5-5 तास दररोज. काय म्हटलं मी, दररोज चालू आहेत, कमीत कमी 5 तास आणि जास्तीत जास्त बद्दल हिशोब नाही. मला रात्री 12ला फोन येतो, 10ला फोन येतो. फतेहसिंग सावंत म्हणतात की आता 11 11:30 आता आमची मिटिंग संपली, आम्ही आता घरी गेलो बघा. म्हणजे ती चांगली बाब आहे, म्हणजे कौतुक आहे. पण 6-6 तास बसणं मिटिंगला म्हणजे कमाल आहे बाबा. म्हणजे मी तर मला काही झेपलं नसतं. पण मला वाटतं संयुक्त करेक्ट टाइम लागले, शिस्त लागली आणि सगळे पूर्ण टीम सुद्धा जोरात तयारी लागले. त्यांना टीमला सुद्धा माहिती आहे की संभाजीराजेंपेक्षा संयुक्तराजे बरे आहेत, म्हणजे काम तर चोख होते आणि म्हणून असं. पण मी आहे पूर्ण मिटिंगमध्ये शेवटपर्यंत तिथं थांबेन. पण
एकच मिनिट, ह्या बाबतीत मी एकच बोलीन की संभाजीराजे सगळ्यात हुशार आहेत, त्यांनी टीम चांगली घडवली आहे आणि जबाबदारी आपल्या सर्वांवर दिलेली आहे. म्हणून लीडर तोच असतो जे आपली पूर्ण जबाबदारी विश्वासाने देत असतात. फार क्वचित लोक असतात. मी लीडर होऊ शकत नाही कारण की मी जबाबदारी पूर्णपणे देऊ शकत नाही, प्रत्येक ह्याच्यात मी लक्ष घालत असतो. पण राजेंनी आपल्यावर जबाबदारी दिली म्हणून आपण हे सगळं करू शकतो. Thank you राजे.
चला मीटिंग सुरू करूया. मला असं वाटतं एक time bound Fatehsingh Sandeep time bound meeting ठेवावी. आणि एक विषय जास्त रेंगाळा नको, तोच तोच विषय रिपीट करू नये, जेणेकरून बरेच लोक सगळे अनेक जिल्ह्यातून आलेले आहेत आणि सगळ्यांना परत जेवण करून, जेवण आहे ना, हो धनंजय जाधव आहे, हां हां, तर जेवण करून आपल्याला परत आपल्या आपल्या गावी सुद्धा निघायचं.